Kolhapur महापालिकेत घोटाळ्याची एक परंपरा चालू झालेली आहे आणि गेल्या काही दिवसांपासून महापालिकेमध्ये घोटाळ्यात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने आज आंदोलन केलं आहे. काय सांगाल, या आंदोलनाचं काय पवित्रा आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
Kolhapur महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं प्रचंड प्रमाणात शेकडो कोटींचा घोटाळा जो झालेला तो घोटाळा उघडकीस येऊ नये. Kolhapur महानगरपालिकेचे आयुक्त त्यावर कसलाही म्हणजे जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांना निलंबित करायला हवं होतं, पण ज्यानं 85 लाख रुपये उचलले, त्या ज्यानं फिर्याद दिली त्यालाच आरोपी आयुक्त मॅडमनी केलेला आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. तो दोषी असेल त्याला अवश्य अरेस्ट करू देत, पण 100 कोटी रस्ते, 85 लाखाचा घोटाळा, स्ट्रीट लाईटचा घोटाळा, गांधी मैदानचा घोटाळा, म्हणजे घोटाळ्याची स्पर्धा Kolhapur महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आज शिवसेना जागृत झालेली आहे.